नमस्कार. अर्जुन आणि सायलीचा आता चिठ्ठीमध्ये नंबर आलेला असतो, त्यामुळे दोघंही पतंग उडवणार असतात. दोघंही खूप खुश झालेले असतात आणि आता मधुभाऊ ते सगळं ऐकून आतल्या आत रागावलेले असतात. मधुभाऊंना कळत नसतं की काय करू, पण मधुभाऊ गपचूप ते सगळं बघत असतात. सायली आणि अर्जुन आता पतंग उडवू लागले आहेत. दोघंही खूप खुशीत पतंग उडवत असतात. सायली हळूच अर्जुनला इशारा करते, उडवा पतंग, आणि अर्जुन पतंग उडवत असतो. अर्जुनला सुद्धा आतून खूपच मजा येत असते, कारण सायली सोबत पतंग उडवण्याचा त्याचा पहिलाच अनुभव असतो आणि दोघंही मजेत पतंग उडवत असतात. बाकीचे त्या दोघांना चेरप करत असतात. कोण सायली कोण अर्जुन असं चेरप करत असतं. ते सगळं बघून आता मधुभाऊंना राग अनावर होत नाही. मधुभाऊ तिथून उठतात आणि सरळ सायलीच्या बाजूला येतात आणि सायलीकडे बघतात तर सायली खूपच खुशीत पतंग उडवत असते. आता मधुभाऊंना राग आलेला असतो. मधुभाऊ जाऊन सायलीचा हात पकडतात आणि म्हणतात, बस झाली तुझी नाटकं, खूप उडवलंस पतंग, चल आता घरी. असं बोलून मधुभाऊ सायलीचा हात पकडून तिला खेचत नेऊ इच्छितात. तेवढ्यात अर्जुन मध्येच येतो आणि मधुभाऊंना अडवतो आणि सायलीचा हात पकडतो आणि म्हणतो, हे बघा मिस सायली, ही आपली पहिलीच संक्रांत आहे आणि पहिल्याच संक्रांतीत जरी आपण वेगवेगळे असलो आणि आता पतंग उडवत असलो तरी येणारी पुढची संक्रांत ही आपण दोघं एकत्र साजरी करू आणि मधुभाऊंच्या आशीर्वादाने करू. असं बोलताच मधुभाऊ सगळं ऐकत असतात. मधुभाऊंना कळत नसतं. त्यानंतर अर्जुन काही तिळगुळ घेतो आणि मधुभाऊंच्या हातावर देतो आणि म्हणतो, हे घ्या मधुभाऊ, तिळगुळ घ्या आणि गोड बोला. अर्जुनने आता मधुभाऊंचं तोंड चुप्प केलेलं असतं. सगळेच जण सायली अर्जुनकडे बघत असतात. सायली अर्जुन आता खुश झालेले असतात. सायलीला ज्या वेळेला मधुभाऊनी पहिल्यांदा पकडलेलं असतं आणि घरी नेत असतात त्यावेळेला राग आलेला असतो, पण ज्या वेळेला अर्जुनने अडवून हे सगळं बोललेलं असतं त्यावेळी सायली आतून खूपच खुश झालेली असते. सायली खुशीत घरी निघालेली असते आणि अर्जुन सुद्धा खुश झालेला असतो, कारण अर्जुनने सायलीला एक चांगलाच विश्वास दाखवलेला असतो की मी तुला लवकरच घरी घेऊन जाईल. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.